मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज व्हिडिओ बनवण्याचं खास कारण म्हणजे आमच्या कुटुंबातील प्रमुख व्यक्ती आमचे चुलते आदरणीय तुकाराम सखाराम जाधव म्हणजेच आमचे आबा. लहान थोर सर्वच आम्ही आबांना आबा या नावानेच आवाज मारतो. आज आबांचा बहात्तरवा वाढदिवस घर कुटुंबामध्ये साजरा करत असताना मनस्वी फार आनंद होत आहे. सर्वप्रथम आबांना वाढदिवसानिमित्त त्यांना निरोगी आयुष्य लाभो हीच आमची मंगलमय सदिच्छा. प्रथम त्यांची मोठी सून, तसेच माझी आई, माझ्या आत्या आणि त्यांना आयुष्यभर सावलीप्रमाणे साथ देणारी त्यांची अर्धांगिनी म्हणजेच आमची सुनंदाई, या सर्वजणी त्यांना औक्षण करतील. त्यानंतर केक कापला जाईल. मित्रांनो, आबांच्या या वाढदिवसानिमित्त तुम्हाला आबांबद्दल दोन शब्द सांगायला मला फार आवडते. आबांचं कुटुंब हे दहा ते बारा माणसांचं कुटुंब. त्यामध्ये त्यांचे आई-वडील, त्यांचे चुलते, त्यांची बहीण, भाऊ, त्यांची मुलं असं कुटुंब. या कुटुंबाची जबाब जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेऊन वयाच्या अठरा वर्षापासून मुंबईला नोकरी केली आणि आपल्या कुटुंबाला चांगल्या मार्गावर आणण्याचा महत्त्वपूर्ण काम केलं. आबांनी कुटुंबातील सर्व सदस्यांच्या गरजा आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केला आहे. आज आज आमच्या गावामध्ये, वाडीमध्ये तसेच नातेवाईकांमध्ये आबांचं नाव हे आदरानं घेतलं जातं. कारण कुटुंबामध्ये प्रमुख व्यक्ती कसा असावा हे उत्तम उदाहरण म्हणजे आमचे आबा आहे. आबा मुळातच फुले शाहू आंबेडकर या महामानवांच्या विचारांवर चालणारी व्यक्ती आहे. ते बौद्ध धर्माचे अभ्यासकसुद्धा आहेत. ते बौद्धचार्य म्हणून भरपूर वर्ष काम केलं आहे आणि आजही करत आहे. तसेच पुढं सांगायचं म्हण म्हणजे आबा एक उत्कृष्ट ढोलकीवादकसुद्धा आहे. तसेच आबा आबा कुटुंबाचा भार ओढत असताना त्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये भाग घेऊन जलसासारख्या कार्यक्रमामध्ये स्वतःचं नाव राखून ठेवलं आहे. हट्टे मोहिते यांसारखे दिग्गज कवी गायक यांच्या गाण्यावर त्यांनी ढोलकी वाजवली आहे. एक उत्कृष्ट ढोलकी वादक म्हणून आजूबाजूच्या गावामध्ये आबांचं नाव घेतलं जातं.
तसेच आबा दोन हजार बारामध्ये रिटायर होऊन गावाला आले आणि आजपर्यंत गावाला स्थायिक आहेत. जेव्हा कधी आम्ही गप्पा मारत बसलो की गप्पांमध्ये एकच चर्चा असायची, ती म्हणजे जलसा आणि त्यातील गाणी आणि ढोलकी. बस हीच चर्चा पुढे दिवसभर रंगायची. जेव्हा आम्ही सर्व तरुण वर्ग जलसा करायचं ठरवलं तेव्हा आम्हाला आबांचं मौल्यवान असं सहकार्य लाभलं आहे. तसेच आमचे आदरणीय रोहित सर, सतीश गुरुजी तसेच आबांचे चिरंजीव प्रकाशदादा यांनी जलशातील गाणी कशी असावी, चाली कशा असाव्यात हे आबांकडून समजून घेतलं आणि ढोलकपट्टू आमचे भाऊ अमोल यांनी जलशामध्ये ढोलकी कशी वाजवावी ही माहिती घेतली आणि चौदा एप्रिल दोन हजार सतरामध्ये मुक्ती संग्राम आंबेडकरी जल जलसा उदयास आला. आज इतर गावाप्रमाणे आमच्या कोकरे या गावाला जलसा म्हणून ओळखलं जातं. या सर्वांच्या मागचं श्रेय फक्त आबांनाच जातं. आज आबांसारखी व्यक्ती आम्हाला लाभली म्हणून आज आम्ही आपल्या गावाचं आणि वाडीचं नाव एका उच्च शिखरावर नेऊन ठेवलं आहे.